पत्रकार संरक्षण कायदा अद्याप कागदावरच, पत्रकार संघटनांचा सरकारला आंदोलनाचा इशारा. नमस्कार, मी धनंजय पवार, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. राज्यातील पत्रकार संरक्षण कायदा पाच वर्षापूर्वी मंजूर झाला असला तरी त्याची अंमलबजावणी अद्यापही झालेली नाही. वाढत्या पत्रकारांवरील हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर हा कायदा त्वरित लागू करावा अशी मागणी राज्यातील पत्रकार संघटनांनी केली असून सरकारला आंदोलनाचा इशारा दिला आहे. पत्रकार संघटनांनी सांगितले की पत्रकारांवर सतत हल्ले होत आहेत, खोट्या गुन्ह्यात अडकवून त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातो. पत्रकार संरक्षण कायदा आठ डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी गॅझेटमध्ये प्रसिद्ध झाला. या कायद्यानुसार पत्रकारावर हल्ला करणाऱ्यांना कठोर शिक्षा व जामिनावर बंदीची तरतूद आहे. त्यामुळे पत्रकार वर्गाने त्यावेळी समाधान व्यक्त केले होते. परंतु सरकारने या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी आवश्यक आदेश व परिपत्रक आजतागायत जारी केलेले नाही. परिणामी हा कायदा केवळ कागदावरच राहिला आहे. काही प्रकरणात गुन्हे नोंदवले गेले तरी आरोपपत्र दाखल करताना पोलीस या कायद्याची कलमे वापरत नसल्याची खंत पत्रकारांनी व्यक्त केली आहे. पत्रकार संघटनांना आरोप आहे की पूर्वीच्या सरकारने पत्रकारांना खुश करण्यासाठी हा कायदा आणला, मात्र प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्याची कोणत्याही सरकारची इच्छा नाही. त्यामुळे पत्रकारांवरील हल्ले वाढले आहेत. नाशिक त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर झालेला हल्ला, पत्रकार विकास मिरगणे यांच्यावरची मारहाण, राजापूर येथील शशिकांत वारिशे यांची हत्या, बदलापूर येथे आंदोलनाच्या वेळी पत्रकार मोहिनी जाधव यांच्याशी झालेली गैरवर्तणूक अशा अनेक घटनांनी पत्रकार संरक्षण कायद्याच्या गरजेची जाणीव अधिक ठळक केली आहे. राज्यात पत्रकार सुरक्षित नाहीत, त्यांच्या आवाजाला दाबले जात आहे. जर सरकारने तातडीने पत्रकार संरक्षण कायदा लागू केला नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा पत्रकार संघटनांनी केला आहे. भेटूया पुन्हा नवीन बातमीसह. नमस्कार.